नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलवर रोजच्या जेवणातील सिम्पल आणि टेस्टी 100 दिवस 100 सोप्या ऑथेंटिक महाराष्ट्रीयन रेसिपीची सिरीज सुरू आहे. त्यातील आज आहे डे 3 आणि आज आहे सिम्पल आणि टेस्टी ओल्या राजम्याची रसरशीत रस्सा भाजी. तर मंडळी, वेळ वाया न घालवता झटपट आपण ह्या रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी एका मिक्सर जारमध्ये अर्धी वाटी खोबरं, त्यामध्ये 15 ते 20 लसणाच्या पाकळ्या, भरपूर अशी कोथिंबीर, 1 इंच आलं घालायचं आहे आणि याचं एक वाटण तयार करून घ्यायचं आहे. वाटण तयार करून आपण बाजूला ठेवूया. सर्वप्रथम आपण इथे मी अर्धा किलो ओला rajama सोलून घेतलेला आहे. ह्याला श्रावणी घेवडा असं सुद्धा म्हणतात. आता हे अजिबात तेल न घालता असेच कढईमध्ये भाजून घ्यायचे आहेत. याने काय होईल, भाजीला त्याचा उग्र वास येणार नाही आणि भाजीसुद्धा खूप टेस्टी होते. 3 ते 4 मिनटं कढईमध्ये भाजून घेतल्यानंतर पुन्हा त्याच कढईमध्ये 2 चमचे तेल गरम केलेलं आहे, अर्धा चमचा जिरं, पाव चमचा हिंग आणि एक मोठा कांदा बारीक चिरून घातलेला आहे. आता कांदा छानपैकी लालसर होईपर्यंत आपण त्याला परतून घ्यायचा आहे. कांदा छानपैकी परतून झाला की आपण त्यामध्ये एक टोमॅटो घालायचा आहे. आता टोमॅटोसुद्धा छानपैकी मऊ होईपर्यंत त्याला भाजून घ्यायचा आहे, म्हणजे शिजवून घ्यायचा आहे. टोमॅटो भाजला गेला की आपण ह्यामध्ये तयार केलेलं वाटण घालून घ्यायचं आहे. तर थोडंसं जाडसरच वाटायचं आहे, म्हणजेच अजिबात पाणी न घालता हे वाटण वाटायचं आहे, म्हणजे जास्त रवाळ होईल. आता वाटण लवकर भाजण्याकरिता आपण इथे चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे, जेणेकरून आपलं वाटण लवकर भाजलं जाईल आणि अजिबात कढईला चिकटणार देखील नाही. छान असं वाटण भाजून झालं पाहिजे, अगदी तेल सुटेपर्यंत. तर मंडळी, तुम्ही बघू शकता तेल सुटलेलं आहे. आता आपण ह्यामध्ये काही मसाले घालून घ्यायचे आहे. त्यामध्ये एक मोठा चमचा कांदा लसूण मसाला, अर्धा चमचा काश्मीरी लाल तिखट, 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा धनेपूड, बस इतकेच मसाले घालायचे आहेत. शक्यतो कांदा लसूण मसाला असल्यास कोणतेही वेगळे मसाले घालायची गरज पडत नाही, त्यामध्ये भरपूर असे गरम मसाले असतात. आता मसाले मिक्स करून झाले की आपण त्यामध्ये भाजलेले rajama घालून घ्यायचा आहे. खूप मंडळी, खूप म्हणजे खूप टेस्टी लागते ह्याची भाजी. तुम्ही ह्या पद्धतीने एकदा नक्की ट्राय करा. आता हे rajama त्या वाटणासोबत छान असे मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स झाल्यानंतर मंडळी आपण ह्यामध्ये गरम पाणी घालायचं आहे, जेणेकरून आपल्या भाजीला खूप छान अशी टेस्टही येते आणि भाजीला कटही खूप छान असा मस्त येतो, म्हणजे कमी तेलात छान असा कट येतो. तर छान अशी उकळी येऊन द्यायची आहे. उकळी आली की भरभरून कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि rajama शिजेपर्यंत आपल्याला हे मंद आचेवर शिजवून घ्यायचं आहे. भाजी नेहमी मंद आचेवर शिजवा, खूप छान अशी टेस्टी होते.
20 ते 25 मिनिटांनंतर मंडळी तुम्ही बघू शकता मस्त असं भाजीला कट आलेला आहे आणि छान अशी शिजली देखील आहे. तर आपण चेक करूया की rajama शिजला आहे की नाही. तर मंडळी तुम्ही बघू शकता मस्त असा गरगरीत शिजलेला आहे. तर मंडळी तयार आहे आपली मस्त ऑथेंटिक महाराष्ट्रीयन ओल्या राजम्याचे कालवण. आहे की नाही झटपट आणि सोपी रेसिपी. तर मंडळी तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन बटन दाबायला अजिबात विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन येत राहतील. पुन्हा भेटू अशा एका नवीन रेसिपीसोबत. वेळात वेळ काढून पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून खूप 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 thank you. आणि हो मंडळी, रेसिपी सिम्पल आहे पण टेस्टी आहे, नक्कीच ट्राय करा.